महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस, पवार गट आणि उद्धव ठाकरे गट लढत असला तरी त्यांच्यात आलबेल नाही असंच दिसतंय. चांदवडच्या सभेत याचे दृश्य स्वरूप पाहायला मिळाले. rahul gandhi भाषण करत होते आणि sharad pawar मोबाईल पाहण्यात व्यस्त होते. एखाद्याच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचे नसेल किंवा दुर्लक्ष दाखवून द्यायचे असेल तर लोक मोबाईल पाहत बसतात. हा सर्वसामान्य अनुभव आहे. अगदी तसंच शरद पवारांनी यावेळी केलेलं आहे. rahul gandhi यांच्यावरून sharad pawar नेहमीच काँग्रेसला शालजोळीतले मारत असतात. त्यांनी मागे एका जमीनदाराचे उदाहरण देऊन काँग्रेसच्या स्थितीचे वर्णन केले होते. sharad pawar म्हणाले होते की उत्तर प्रदेशमध्ये जमीनदार होते, त्यांची मोठी शेती असते, गावात त्यांची मोठी हवेली देखील असते. लँड सिलिंगचा कायदा येतो आणि त्यात त्यांच्या मोठ्या शेतजमिनी चालल्या जातात, अनेक लोकांमध्ये त्या वाटल्या जातात, पण त्यांची हवेली तशीच राहते. या हवेलीची दुरुस्ती करण्याचीही आता त्यांच्यात ताकद राहिली नसते. त्यांच्या शेतीचं उत्पन्न पहिल्यासारखं राहिलं नसते. त्यांच्याकडे आधी काही हजार एकर जमीन असायची, ती आता 15-20 एकर उरते. पण सकाळी जेव्हा हा जमीनदार आपल्या हवेलीतून बाहेर पाहतो आणि आजूबाजूला पाहून हे सर्व माझं होतं, माझं होतं, पण आता नाही आहे ना, अशी अवस्था सध्या काँग्रेसची झाली आहे. जागा वाटप असो की मंत्रिपदाचा निर्णय, काँग्रेसकडून अडवणूक होते. त्यावरून sharad pawar नेहमीच काँग्रेसला जोडे मारत असतात. चांदवडच्या सभेतही पवारांनी असंच केलं. भाषणासाठी उभे राहिलेले rahul gandhi जीव तोडून मोदींनी घेतलेले निर्णय, बेरोजगारी, महागाई, कर्ज आदी विषयांवर भाष्य करत होते. पण मंचावर बसलेल्या पवारांच्या डोक्यात काहीतरी वेगळंच गणित फिरत असल्याचं दिसून आलं. पवारांचे भाषण ज्यावेळी सुरू होते त्यावेळी राहुल गांधींनी पवारांचा शब्दनशब्द ऐकला. rahul gandhi मोदींच्या अपयशाचा पाढा वाचत असताना मागे बसलेले पवार सातत्याने मोबाईलमध्ये काहीतरी बघत होते. एकदा त्यांनी फोनवरही भाष्य केले. त्यामुळे एकाच मंचावर असताना देखील पवार पडद्यामागे नेमके कुणाशी संपर्कात होते याबद्दल काही माहिती समोर आली नाहीये. पवार मंचावर असताना मोबाईलवरून सातत्याने कुणाच्या तरी संपर्कात होते, तर अधूनमधून ते नाना पटोले यांच्या कानातही काहीतरी चर्चा करताना दिसले. या दोघांमधील संवादानंतर नाना पटोले त्यांच्या जागावरून उठून जाताना दिसले. त्यामुळे पवारांनी पटोले यांच्या कानात नेमका काय निरोप दिला आणि तो ऐकल्यानंतर पटोले एकदम जागेवरून का उठले असा प्रश्न आता सर्वांना पडला आहे.